Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
तर आज आपण या ठिकाणी एक पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. तर या पत्रकार परिषद ही भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून आयोजित केलेली आहे. भारतीय विद्यार्थी मोर्चाचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. सर्वप्रथम या ठिकाणी माननीय जयसेल कांबळे सर, प्रदेश कार्यकारी अध्यक्ष, भारतीय विद्यार्थी मोर्चा महाराष्ट्र राज्य हेही उपस्थित आहेत. आणि त्यानंतर माननीय इंजिनियर अमोल सूर्यवंशी सर, प्रदेश महासचिव, भारतीय विद्यार्थी मोर्चा महाराष्ट्र राज्य, हे दोघंही पदाधिकारी आपल्यासोबत उपस्थित आहेत. तर भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून दिनांक 25 जूनपासून पूर्ण मराठवाडास्तरीय दौरा त्यांनी आयोजित केला होता आणि त्या मराठवाडास्तरीय दौऱ्याचं आज आपल्या नांदेड शहरामध्ये एज्युकेशन हब या शहरामध्ये त्यांचा दौऱ्याचा समारोपीय प्रेस कॉन्फरन्स आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तर मी आजच्या भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी मी काही प्रश्न विचारतो. सर, आपलं या प्रेस कॉन्फरन्स पत्रकार परिषदेमध्ये सर्वांचं दोघांचे स्वागत आहे.
Thank you.
तर भारतीय विद्यार्थी मोर्चा हा जो तुम्ही संवाद दौरा काढलेला आहे त्याचा काय उद्देश आहे?
सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधूंचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या या विद्यार्थी सभा दौऱ्याची दखल घेतली. भारतीय विद्यार्थी मोर्चा हे विद्यार्थ्यांचं एक राष्ट्रव्यापी संघटन आहे. विद्यार्थ्यांची न्यायाची लढाई लढण्याचं काम, त्यांना शिक्षणामध्ये आणि समाजामध्ये ज्या अडचणी येतात त्या अडचणीचं निवारण करण्यासाठी भारतीय विद्यार्थी मोर्चाची आम्ही स्थापना केलेली आहे आणि विद्यार्थ्यांच्या समस्येचं निवारण झालं पाहिजे हा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश घेऊन भारतीय विद्यार्थी मोर्चा सद्यस्थितीमध्ये काम करते.
धन्यवाद सर. या देशामध्ये अनेक विद्यार्थ्यांच्या संघटना आहेत, पण भारतीय विद्यार्थी मोर्चा असं कोणतं वेगळं काम करणार आहे?
ह्या अगोदर सुद्धा जेव्हा आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी प्रोग्राम्स घेतो त्या ठिकाणी सुद्धा हा एक खोचक प्रश्न आम्हाला विचारला जातो की देशामध्ये खूप सारे विद्यार्थ्यांच्या संघटना आहेत, जसं देशामध्ये BJPच्या माध्यमातून निर्माण झालेली अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विद्यार्थ्यांचं संघटन आहे, कम्युनिस्ट पक्षांच्या माध्यमातून निर्माण झालेलं AISF, SFI हे सुद्धा संघटन आहे, सोबतच काँग्रेसच्या माध्यमातून सुद्धा विद्यार्थ्यांचे संघटन आहेत. परंतु एवढे सारे संघटन असताना सुद्धा भारतीय विद्यार्थी मोर्चाची गरज काय, हा प्रश्न जेव्हा आम्हाला विचारला जातो तेव्हा याचं एक सटीक उत्तर असं आहे की आता मी ज्या संघटनेची नावं घेतले ते केवळ आणि केवळ विद्यार्थ्यांचा, बहुजन विद्यार्थ्यांचा आणि युवकांचा राजकीय लाभासाठी फायदा करून घेणारे संघटन आहेत. त्यांचा आणि विद्यार्थ्यांचा एकमात्र म्हणजे काहीच संबंध नाही. केवळ आणि केवळ विद्यार्थ्यांचा, युवकांचा दंगलीमध्ये वापर करायचा, त्यानंतर राजकारणासाठी वापर करायचा, हे त्याचे उद्दिष्ट असतात. परंतु भारतीय विद्यार्थी मोर्चाचं जे उद्दिष्ट आहे हे एक दूरदृष्टीचं उद्दिष्ट आहे. समाजामध्ये परिवर्तन झालं पाहिजे आणि समाजातील विद्यार्थ्यांचा, युवकांच्या ज्या समस्या आहेत त्याचं निवारण झालं पाहिजे, ह्यासाठी भारतीय विद्यार्थी मोर्चा काम करते. हे भारतीय विद्यार्थी मोर्चाचं आणि बाकीच्या विद्यार्थी संघटनेचं वेगळेपण आहे.
जेव्हा तुम्ही मराठवाडा स्तरीय दौरा करत होता तर विद्यार्थ्यांमध्ये अशा कोणत्या समस्या तुमच्या निदर्शनास आलेल्या आहेत आजपर्यंत?
ज्या वेळेला आम्हाला मराठवाड्यातल्या बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कंप्लेंट्स भारतीय विद्यार्थी मोर्चा वारंवार पाहत होतो. मराठवाड्यामध्ये जी गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत आहे याबद्दलही विद्यार्थी मोर्चा सतत चर्चा करत होतो. आणि मराठवाड्यामध्ये एक शिक्षणाचं एक माहेरघर मराठवाडा आहे. आपल्या मराठवाड्याने या देशासाठी भरपूर असे काम केलेले आहे आणि एक शिक्षणाची जी ज्योत आहे याच मराठवाड्याच्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन या सोसायटीची स्थापना करून पेटवली होती. पण आज आपल्याला पाहायला भेटते की भारतामध्ये आणि मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणापासून वंचितता, सोबतच गुन्हेगारी प्रवृत्ती आणि व्यसनाधीनता मोठ्या प्रमाणात वाढताना दिसते. आणि त्याचसाठी भारतीय विद्यार्थी मोर्चाने हा संकल्प केला की महाराष्ट्रातले एक एक जिल्हा पिंजून काढून तिथल्या विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेऊन त्या विद्यार्थ्यांना खऱ्या शिक्षणाचं महत्त्व आणि महापुरुषांचे विचार कळण्यासाठी आम्ही हा प्रयोग पहिल्यांदा मराठवाड्यात करण्याचा निर्णय घेतला. आम्ही जवळपास 15 जूनला हा दौरा संभाजीनगर येथून सुरू केला आणि आज 30 जूनला या दौऱ्याचं समापन आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये करत आहोत. या दौऱ्याच्या अंतर्गत आम्ही बऱ्याच विद्यार्थ्यांशी संवाद साधला, बऱ्याच हॉस्टेलच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि त्यांच्या असंख्य समस्या आम्हाला कळाल्या, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना, बहुजन विद्यार्थ्यांना शिक्षणापासून कसं वंचित केलं जातं हे आम्हाला यावरतून कळालं. तर आम्ही संभाजीनगरमध्ये बऱ्याच हॉस्टेलमध्ये भेटलो, बऱ्याच ठिकाणी बाहेरच्या पण जिल्ह्यामध्ये बीड असेल, उस्मानाबाद असेल, लातूर असेल, अशा ठिकाणी आम्ही भेटी दिल्या विद्यार्थ्यांना. तर त्या हॉस्टेलच्या स्थिती इतकी बिकट आहे की तिथे राहण्यासाठी व्यवस्था नाही आहे बरोबर, जेवणाची त्यांना सोय दिली जात नाही, पाण्याची सुविधा नाही आहे. काही काही तर हॉस्टेल आम्हाला असे भेटले की तिथं शौचालयाची सुद्धा सुविधा नाही आहे, ते विद्यार्थी उघड्यावरती शौच करायला जातात. तर ह्या सगळ्या समस्या पाहून आम्ही असा निर्णय घेतोय की येणाऱ्या काळामध्ये भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून या समस्या सोडवण्यासाठी मोठ्या प्रमाणात काम होईल. पुढचा प्रश्न.
सर, यानंतर जे आपले बहुजन विद्यार्थी आहेत त्या बहुजन विद्यार्थ्यामध्ये सध्या ऑनलाईन गेमिंगचं खूप प्रमाण वाढलेलं आहे आणि मग त्यामुळे काय होत आहे, जे शिक्षण व्यवस्थेमध्ये जे मुलं आहेत तर ते ऑनलाईन गेमिंगमुळे उद्ध्वस्त होत आहेत.
घ्या तुम्ही.
याबद्दल तुमची संघटना भारतीय विद्यार्थी मोर्चा काय करणार आहे भविष्यामध्ये?
महाराष्ट्र शासन आणि भारत शासनाच्या माध्यमातून जे हे ऑनलाईन गेम्स आहेत, तीन पत्ते असेल, जंगली रम्मी असेल, अशा गेमला इनडायरेक्टली प्रमोशन मिळत आहे. या गेम्सचे जे प्रमोशन करणारे दिग्गज लोक असतात, दिग्गज मंडळी असतात, हे क्रिकेटर्स आणि फिल्म इंडस्ट्रीमधले काही दिग्गज कलाकार असतात. तर मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना या ऑनलाईन गेम्सकडे आकर्षित करणं आणि सोबतच त्यांचं शैक्षणिक नुकसान करणं हे या ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून होत आहे मोठ्या प्रमाणात. आपल्याला माहीत आहे की ऑनलाईन गेमिंग तीन पत्ते असेल किंवा जंगली रम्मी असेल किंवा ड्रीम इलेव्हन असेल, हे सट्टेबाजीचे गेम मोठ्या प्रमाणामध्ये सर्रास महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये चालू आहेत आणि ते खेळण्यासाठी विद्यार्थी एम पॉकेटसारख्या लोन देणाऱ्या ॲपकडून लोन घेतात आणि ती ॲप कोणत्याही प्रकारची माहिती न विचारता त्या विद्यार्थ्यांना लोन देते आणि लोन न फेडू शकल्यामुळे त्यांना मेंटली टॉर्चर केलं जातं आणि त्याचमुळं विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये मोठ्या प्रमाणात आत्महत्या करतात. तर ही जी समस्या आहे ही या ऑनलाईन गेम्सच्या माध्यमातून उपस्थित झाली आहे आणि सतत भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून या विरोधात आंदोलन केलं जात आहे आणि यापुढेही केलं जाईल.
ठीक आहे. नवीन शैक्षणिक धोरण अर्थात NEP याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
भारतीय विद्यार्थी मोर्चा हे विद्यार्थी आणि युवकांचं संघटन आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना जे एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून अक्षरशः गुलामगिरी थोपल्या जात आहे. खरं तर मी एज्युकेशन पॉलिसीला एक विकासाचं साधन न समजता एज्युकेशन पॉलिसीला मी एक गुलामगिरी म्हणेल. जसं इतिहासामध्ये जर आपण बघितलं तर इतिहासामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिव्हॉल्युशन आणि काउंटर रिव्हॉल्युशन ह्या पुस्तकामध्ये उल्लेख करतात की भारत देशाचा इतिहास जो आहे तो इतिहास दुसरा तिसरा काही नसून क्रांती आणि प्रतिक्रांतीचा इतिहास आहे. व्यवस्थेनं क्रांती घडवली आणि त्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये आपण प्रतिक्रांती केली, कधी क्रांती केली. तर हा जो क्रांती आणि प्रतिक्रांतीचा इतिहास आहे त्याचंच आज वर्तमान स्थितीमध्ये त्याचं एक हे होत आहे, त्याचं एक रिपिटेशन होत आहे.
एज्युकेशन पॉलिसीमध्ये, भारतीय एज्युकेशन सिस्टीममध्ये दोन प्रकारचे दोष आहेत. हे दोष जर तुम्हाला भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून सांगू इच्छितो. एज्युकेशन सिस्टीम, भारतीय एज्युकेशन सिस्टीममध्ये मूळतः दोन प्रकारचे दोष आहेत. एक तर एज्युकेशन सिस्टीममध्ये एज्युकेशन नाही आणि दुसरा मुद्दा जर म्हटलं तर एज्युकेशन सिस्टीममध्ये सिस्टीमच नाही. म्हणजे एज्युकेशन आणि सिस्टीम या दोन्हीही कमतरता एज्युकेशन सिस्टीममध्ये मुख्यतः आढळून येतात. सुरुवातीपासूनच, जेव्हापासून भारतीय संविधानाची निर्मिती झाली त्या अगोदरसुद्धा आपल्या बहुजन महापुरुषांनी आपल्याला शिक्षणाचा मौलिक अधिकार दिला आणि त्या अधिकाराचं उल्लंघन किंवा त्या अधिकारापासून वंचित ठेवण्याचं षडयंत्र इथल्या ब्राह्मणवादी व्यवस्थेनं केलेलं आहे. मग महात्मा ज्योतिराव फुलेंनी खरं तर 1848ला शिक्षणाची ज्योत पेटवली आणि ती ज्योत विझवण्याचं काम इथल्या पेशवाईनं केलं. त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुलेंची जी परंपरा आहे ती पुढे चालवण्याचं काम शाहू महाराजांनी केलं. खरं तर ब्रिटिश सरकारच्या माध्यमातून भारत देशामध्ये बहुजन विद्यार्थ्यांना शिक्षण मिळालं पाहिजे यासाठी 17% जे वाटा आहे GST मधला तो ब्रिटिश सरकार देत होतं. त्यानंतर शाहू महाराजांनी आपल्या कोल्हापूर संस्थानामध्ये जवळपास 27% वाटा जो आहे GST मधला तो शिक्षणावर खर्च केला होता. आणि सद्यस्थितीमध्ये जर आपण एज्युकेशन सिस्टीमची जी रियालिटी पाहतो म्हटलं, ब्रिटिश सरकारनं 27% एज्युकेशनवर खर्च केला, 17% खर्च केला, ज्योतिराव फुलेंनी 27% खर्च केला, परंतु भारत देशामध्ये केवळ आणि केवळ 3.5% एवढा खर्च सद्यस्थितीमधली व्यवस्था शिक्षणावर खर्च करते. मग शिक्षण कोणाचं चांगलं हे सद्यस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं पडणारा प्रश्न आहे. 2020 मध्ये जे एज्युकेशन पॉलिसी सरकारनं राबवली तर ती परत एकदा गुलामगिरीकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न, बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना सद्यस्थितीमध्ये गुलामगिरी थोपवण्याचा प्रयत्न इथली सरकार करत आहे, असा दृष्टिकोन एज्युकेशन पॉलिसीकडे पाहण्याचा भारतीय विद्यार्थी मोर्चाचा आहे.
सध्या महाराष्ट्रामध्ये आणि भारताच्या इतर राज्यामध्येही ज्या सरकारी शाळा असतात, जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, त्यांची अत्यंत वाईट आणि बिकट परिस्थिती आहे आणि काही शाळा ते बंद करण्याचे त्यांनी ठरवलेलं आहे. तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून आम्ही जे मराठवाडा विभागस्तरीय विद्यार्थी संवाद दौऱ्याचं आयोजन केलं होतं, या संवाद दौऱ्याच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे शाळा, कॉलेजेस, युनिव्हर्सिटीज, वसतिगृह यांना आम्ही भेटीगाठी दिल्या. तेथील विद्यार्थ्यांमध्ये जो पालक वर्ग आहे, विद्यार्थी आहे, शिक्षक वर्ग आहे, प्राध्यापक आहेत आणि शिक्षणाच्या बाबतीमध्ये जे काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा केली, त्यांच्या आम्ही भेटीगाठी घेतल्या, त्यांच्याशी आम्ही संवाद साधला. तेव्हा त्याच संवादा दरम्यान आम्ही काही गावामध्ये असलेले ज्या झडपी शाळा आहेत, ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत, त्यांना सुद्धा भेटीगाठी देण्याचं काम केलं. तिथले जे शाळा व्यवस्थापन समिती आहे त्यांच्याशी सुद्धा आम्ही चर्चा केल्या आणि या चर्चेच्या माध्यमातून आम्हाला असं निदर्शनास आलं की मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र सरकार हे झेडपी शाळा उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहे. झेडपी शाळा कशा नष्ट केल्या जातील ह्याच्या माध्यमातून कायदेशीररित्या ते प्रयत्न करत आहेत. वेगवेगळे महाराष्ट्र सरकारचे GRs आहेत, त्या GRsच्या माध्यमातून सुद्धा झेडपी शाळा नष्ट करण्याचं षडयंत्र सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्र सरकारचं आहे. आणि येत्या काळामध्ये आम्ही झेडपी शाळा वाचल्या पाहिजे, शाळा वाचल्या पाहिजे, शिक्षण वाचलं पाहिजे, विद्यार्थ्यांचं भविष्य वाचलं पाहिजे, यासाठी आम्ही झेडपी शाळा आमच्या हक्काची शाळा वाचली पाहिजे यासाठी मोठं आंदोलन सुद्धा येत्या काळामध्ये आम्ही करणार आहोत.
भारतीय विद्यार्थी मोर्चा येणाऱ्या काळामध्ये कोणतं काम करणार आहे किंवा भारतीय विद्यार्थी मोर्चाची काय भूमिका आहे?
भारतीय विद्यार्थी मोर्चा खरं तर बहुजन समाजातील जे विद्यार्थी आहेत, युवा आहेत आणि बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी काम करणारं संघटन आहे. आणि येत्या काळामध्ये विद्यार्थ्यांच्या ज्या काही शैक्षणिक समस्या आहेत, मग वसतिगृहामध्ये त्यांची जी होणारी दुरावस्था आहे, वसतिगृहामध्ये त्यांना चांगल्या सोयी सुविधा पुरत नाहीत, त्याच्या विरोधामध्ये आम्ही आवाज उठवणार आहोत. त्यानंतर झेडपी शाळा वाचल्या पाहिजे यासाठी सुद्धा मोठं आंदोलन उभं करणार आहोत. स्कॉलरशिपच्या समस्या असोत, वेळेवर स्कॉलरशिप विद्यार्थ्यांना त्याचा लाभ न मिळणं असोत, या जेवढ्या काही समस्या आहेत या सर्व समस्येचं निवारण झालं पाहिजे यासाठी भारतीय विद्यार्थी मोर्चा काम करेल. आणि सर्वात महत्त्वाचं, विद्यार्थ्यांमध्ये एक सामाजिक जाणीव निर्माण झाली पाहिजे, विद्यार्थ्यांना एक समाजाप्रती लढण्याची प्रेरणा मिळाली पाहिजे, यासाठी सुद्धा विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून येत्या काळामध्ये केला जाईल.
धन्यवाद. तर हे होते भारतीय विद्यार्थी मोर्चाचे महाराष्ट्र.
महत्त्वाची गोष्ट अशी आहे की भारतीय विद्यार्थी मोर्चा येणाऱ्या जुलै महिन्यामध्ये 28 जुलैला महाराष्ट्रस्तरीय रॅलीचं आयोजन आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये करत आहेत. तर माझं आव्हान आहे सर्व मराठवाड्यातील विद्यार्थ्यांना की आपण मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये उपस्थित राहावं आणि आपल्या ज्या समस्या आहेत SC, ST, OBC विद्यार्थ्यांच्या समस्या या दौऱ्याच्या या रॅलीच्या माध्यमातून आपण सरकार दरबारी मांडू आणि त्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी आपण या भारतीय विद्यार्थी मोर्चा संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करू. हे मी इथे आपल्याला सांगू इच्छितो आणि विद्यार्थ्यांना आव्हान करू इच्छितो की आपण मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी व्हावं. 28 जुलै 2025 रोजी ही रॅली संभाजीनगर येथे आयोजित करण्यात येणार आहे आणि लवकरच याचे पत्रक ही ऑनलाईन आपल्याला आणि बाकी जिल्ह्यांमध्ये सुद्धा आपल्याला हे पाहायला भेटेल. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. Thank you.
सोबतच भारत मुक्ती मोर्चा आणि ज्या समविचारी संघटना आहेत त्याच्या माध्यमातून सुद्धा 1 जुलै 2025 रोजी ज्या बहुजन समाजाच्या वेगवेगळ्या समस्या आहेत, मग त्याच्यामध्ये SC, ST, OBC, NT, DNT आणि सर्वच बहुजन समाजाच्या ज्या समस्या आहेत त्या समस्येला ध्यानामध्ये धरून एक भारत बंदचा, राष्ट्रव्यापी भारत बंदचा एक प्रोग्राम ते आयोजित करत आहेत. या संदर्भामध्ये भारतीय विद्यार्थी मोर्चाची भूमिका अशी असेल की भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून ज्या ऑफशूट विंग्स आहेत, मग भारतीय युवा मोर्चा आहे, भारतीय बेरोजगार मोर्चा आहे, या संघटनेच्या माध्यमातून भारत बंदला आमचा जाहीर पाठिंबा असेल. आणि सोबतच वसतिगृहाची समस्या असोत, झेडपी शाळेचे प्रश्न असोत, बेरोजगारी असोत, वाढती गुन्हेगारी असो, ऑनलाईन गेम्सच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे जे मोठ्या प्रमाणात फ्रॉडगिरी होत आहे आणि सर्वात महत्त्वाचं आम्हाला विद्यार्थी संवाद दौऱ्याच्या माध्यमातून एक अनुभव असा आला की बाबासाहेबांच्या माध्यमातून बहुजन समाजाला, बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना एज्युकेशन मिळालं पाहिजे आणि त्यांच्या राहण्याची व्यवस्था झाली पाहिजे, यासाठी पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना 1945ला केली आणि त्या पीपल एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना वसतिगृहाची निर्मिती केली. परंतु सद्यस्थितीमध्ये त्या वसतिगृहाची बिकट अवस्था झालेली आहे. ते वसतिगृह अक्षरशः नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. मग बाबासाहेबांच्या माध्यमातून पीपल एज्युकेशन सोसायटी वाचल्या गेली पाहिजे, ह्यासाठी सुद्धा आम्ही जे सरांनी आताच 28 तारखेला जे आंदोलनाची घोषणा केलेली आहे, तर 28 जुलैला जो आमची महारॅली होणार आहे, जी आमची महारॅली औरंगाबादमध्ये होणार आहे, यामध्ये ह्या सर्व विषयाला अनुसरून जवळपास महाराष्ट्रातील सर्वच विद्यार्थ्यांना, हजारो विद्यार्थ्यांना आम्ही संघटित करून त्या ठिकाणी महारॅली आयोजित करणार आहोत. महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना, सर्व बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना मी आवाहन करतो आणि कळकळीची विनंती करतो की आपले हक्क आणि अधिकार वाचवण्यासाठी, शिक्षण वाचवण्यासाठी, मौलिक अधिकार वाचवण्यासाठी तुम्ही सर्वांनी त्या महारॅलीमध्ये येत्या 28 जुलै 2025ला आयोजित केलेल्या महारॅलीमध्ये सर्वांनी तनमन धनानं साथसहयोग करावं, एवढंच मी या ठिकाणी भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून बोलतो. धन्यवाद.
तर हे होते माननीय जयशील कांबळे सर, प्रदेश कार्यकारी अध्यक्ष, भारतीय विद्यार्थी मोर्चा महाराष्ट्र राज्य, आणि दुसरे या ठिकाणी आपले कार्यकर्ते होते माननीय अमोल सूर्यवंशी सर, प्रदेश महासचिव, भारतीय विद्यार्थी मोर्चा महाराष्ट्र राज्य. धन्यवाद सर दोघांचाही, आपण आपला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.